दारव्हा शहरातील वर्षा टॉकीज परिसरातून म्हैस चोरी करणाऱ्या दोन आरोपींना अटक तर एक आरोपी फरार. दारव्हा शहरातील वर्षा टॉकीज परिसरातून शेतकऱ्याची म्हैस चोरी केल्याप्रकरणी दोन आरोपींना दारव्हा पोलिसांनी अटक केली असून यामध्ये एक आरोपी फरार आहे, अशी माहिती दारव्हा पोलिसांनी शुक्रवारला दिलेली आहे. शहरातील गणपती मंदिर परिसरात असणारे तक्रारदार रवींद्र पुरुषोत्तम चतुर यांची पन्नास हजार रुपये किमतीची म्हैस चोरी गेली होती. याबाबत दारव्हा पोलिसात तक्रार दिल्यानंतर दारव्हा पोलिसांनी आरोपी जावेद मेहमद लुचे, रशीद हिरा लुचे, अब्दुल रऊफ अब्दुल शकूर सर्व राहणार दारव्हा यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. त्यामध्ये आरोपी जावेद मेहमूद लुचे व अब्दुल रऊफ अब्दुल शकूर यांना अटक केली असून आरोपी रशीद हिरा लुचे हा फरार झाला असल्याची माहिती दारव्हा पोलिसांनी शुक्रवारला दिलेली आहे. ही कारवाई जमादार सुनील राठोड, मोहसिन चव्हाण, सुनील दुधे, निखिल इंगोले यांनी केलेली आहे.